खरं म्हणजे माळेगावमध्ये आढावा बैठक घेत असताना त्याच्या अगोदर आत्ताच बोललो मी की चिखलीकर साहेब हे सगळं त्याचं नेतृत्व करत होते. आज त्यांनी मला मग सन्मान दिला की आपण त्याचं नेतृत्व करावं, अध्यक्षपद आपण भूषवावं. आणि खरं म्हणजे या जिल्ह्याचा मी खासदार असल्यामुळं मला त्यांनी अध्यक्ष व्हायलाच पाहिजे आणि त्यांनी मला सन्मानही दिला, त्याबद्दल त्याचे मी खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी मी आज या ठिकाणी खासदार झालो केवळ केवळ म्हणजे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, आदरणीय चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपण भरभरून मला 70,000 वोटिंग दिलं, त्यामुळे मी या ठिकाणी खासदार झालो. आज या ठिकाणी अनेक निर्णय असे आमचे चिखलीकर साहेबांचे आमचे आम्ही अनेक निर्णय घेतले की ह्या ठिकाणी जी जागा आहे ते गावची प्रॉब्लेम आहे, काही लोकांनी कब्जा केलेला आहे या ठिकाणी गावात, ह्या जे काय 200-250 एकर जमीन आहे या ठिकाणी, तर तो टेम्पररी ती जागा आम्ही ताब्यात घेतलेला आहोत. त्यांना BOT तत्वावर कसे गाळे बांधून देता येईल तेही आम्ही ह्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि लंबी आजार हा होऊ नये म्हणून त्यासाठी आम्ही चांगलं एक पाऊल उचलत आहोत. आणि पुढं इन फ्युचरमध्ये हे माळेगाव हे कसं भारतामध्ये पूर्ण प्रसिद्ध होईल, कसं हायलाईट होईल आणि देशाच्या पंतप्रधानापर्यंत ही कसा मेसेज जाईल, आम्ही ह्याचा नक्की प्रयत्न करू. आम्ही दोन्ही खासदार साहेब आणि मी एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि इथून पुढं इन फ्युचर आमचे खासदार साहेब तर नक्की पुढच्या वेळेस मंत्री होते, जर खासदार झाले पुढं तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर नक्की केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये त्याच्याकडे मंत्रिपद येईल. आम्ही दोघं मिळून मला जर चान्स मिळाला तर मी आज तुम्हाला हमी देतो या ठिकाणी ह्या माळेगावला आम्ही एक वेगळं स्वरूप आणल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही. जे मागं कुणी केलं नाही ते आम्ही दोघं म्हणून खासदार आम्ही दोघं या ठिकाणी वचन देतो तुम्हाला की आम्ही ह्या माळेगावला येणाऱ्या 5 वर्षामध्ये वेगळं असं ऐतिहासिक असं, जसं आज मोदी साहेब एक वेगळं त्यांचं विजन आहे की भारताला एक महासत्तेकडं घेऊन जाण्याचं एक आत्मनिर्भर भारत बनवण्याचं जे स्वप्न आहे, तसं या माळेगावला देखील तो सन्मान या ठिकाणी आत्मनिर्भर बनण्याचा, या माळेगावला इथल्या लोकांना जसं काम मिळायला पाहिजे. हे डोंगरगावचं गाव आहे, डोंगरावरचं गाव आहे, या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. बाकी ह्याच्यामध्येच यांचं काय जी काही इन्कम आहे ती यात्रेमध्ये इन्कम होतं, नंतर यांना उपासमारीची वेळ होती येते, त्यामुळं ती उपासमारीची वेळ येऊ नये ह्यासाठी आम्ही नक्कीच शासन तरी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
माळेगावमध्ये विलासरावांचं स्मारक झालं पाहिजे.
बिलकुल ह्याच ठिकाणी आता साहेबांची जी मागणी आली रास्त आहे, कारण विलासराव देशमुख साहेबांना सगळ्यांना माहिती आहे, का महाराष्ट्राला माहिती आहे की विलासराव साहेब आपल्या देशाला महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व मिळालं, खंबीर नेतृत्व मिळालं आणि ह्या महाराष्ट्राचा नाही लातूर जिल्ह्याचा तर विकास झालाच झाला, पण पूर्ण महाराष्ट्राचा विकास झाला. त्यांनी अनेक लोकं मोठे केले, अनेक त्यांचं लोकांना मोठं केलं आणि अनेक लोकांना एक व्हिजन दिलं, एक लातूर पॅटर्न कसा असावा, लातूर पॅटर्न हा पूर्ण देशामध्ये कसा गाजला पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रात कसा गाजला पाहिजे. आदरणीय त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी 11-12 वर्ष जे मुख्यमंत्रीपद भोगलं.
देशमुख यांनी होऊ दे ना, होऊ दे ना.
म्हणजे
खासदार साहेबाचं होत्या दोन्ही झाल्यानंतर प्रश्न उत्तर करा.
त्यांनी जे विकास केला या ठिकाणी, एक दाखवून दिलं महाराष्ट्राला की कसं विकास करायला पाहिजे त्या महाराष्ट्राचा, त्यांनी तो पॅटर्न या ठिकाणी आखून दिला. त्यांचं नक्कीच एक चांगलं असं पद्धतीनं नाव घेतलं जातं आदरणीय विलासराव देशमुख साहेबाचं. तर नक्की ह्या ठिकाणी आदरणीय विलासराव देशमुखाचं स्मारक ह्या ठिकाणी झालं पाहिजे. ह्याला जे काही खासदार साहेब मला सांगतील ते ह्या ठिकाणी मी ते त्या स्मारकाला
खासदार म्हणून तुम्ही निधी
हमारे ह्या
निधी देतो.
उपलब्ध करून देणार.
खासदारचं होते देशमुख, ह्या खासदार साहेबाचं होते, त्याच्यानंतर प्रश्न उत्तर करा.
प्रवीण एक देशमुख. घे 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 प्रवीण घे.
क्वेश्चन घ्या.